<laughs> <laughs> आज आपल्या सगळ्या मतरगार दुसरांचं इलेक्ट्रॉनिक मीडियाचं सगळ्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे मागची निवडणूक दोन हजार एकोणीसशे याच ब्रेशरूममध्ये मी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष असताना राजीनामा देऊन इथून पहिल्यांदा मी जाहीर केले की जिल्हा काँग्रेसचा मी राजीनामा देतो आहे तीनशे सत्तरच्या बुद्ध्यावरनं काही इ... प्रसंगातलं आणि त्यानंतर मी स्वतंत्र आमदारकी लढवणार आहे म्हणून इथं जाहीर करून नंतर आमदारकीच्या निवडणुकीला सामोरे गेलो यशस्वी झालो आणि आज ताईत मी भाजपला पाठिंबा दिलेला भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिल्यानंतर सुरुवातीच्या अडीच वर्षात सत्ता नसतानासुद्धा त्यांच्याबरोबर राहिलो अलीकडच्या काळामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच आणि उपमुख्यमंत्री माननीय आमदार देवेंद्रजी प्रदेश साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं त्या सरकारलाही पाठिंबा देऊन त्यांच्याबरोबर आज तागायचा मध्यंतरीच्या काळामध्ये अजितदादाही त्यांच्या आमदाराचं या आघाडीवर आमच्या या युतीबरोबर राहिले आणि तेही आता सत्तेत त्या तीन पक्षाचं सरकार आता राज्यामध्ये कार्यरत आहे आणि ते आज लोकसभेच्या निवडणुकीला राज्यामध्ये सामोरे जातात सगळ्यांची भूमिका आजही एकच आहे की देशामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांना कुठल्याही परिस्थितीत पंतप्रधान मानवायचं त्यासाठी म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री असतील सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि सगळे आम्ही सत्तेत असलेले सगळे सहकारी आम्ही काम करतो आज इथे एक विशिष्ट परिस्थिती या मतदारसंघामध्ये तयार झाली खरं म्हणजे आम्हा सगळ्यांचं एकच मत आहे की उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर देशाचे पंतप्रधान म्हणून परत एकदा नरेंद्र मोदी साहेबांनी शपथ घ्यायला पाहिजे तेच या देशाचे पंतप्रधान व्हायला पाहिजेत या मताचा आजही आहे आणि मी उद्याही असणार आणि माझी ही निवडणुकीचा आता हा विषय जो इथं माझे चिरंजीव राहुलने जाहीर केला खरं म्हणजे त्यांची चर्चा बऱ्याच दिवसापासून किंवा बऱ्याच महिन्यापासून तसं तर ती दोन हजार नऊ पासून सुरू आहे दोन हजार नऊ ला राहुलच खासदार झाले असते पण त्यावेळी काही आम्ही कुटुंबातल्या लोकांनी काही वरिष्ठांचा शब्द मानायचा ठरवून थांबलो आणि रिझल्ट बदलले आणि तिथं दुसरे खासदार म्हणून राहुल न राहिल्यामुळे निवडून नंतरच्या काळात सुद्धा वेगवेगळ्या कारणांना राहुलला आम्ही थांबवलं आताही त्याच्या निवडणुकीच्या संबंधीच्या चर्चेच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आहेत मीडियामध्ये आहेत पण अलीकडच्या काळामध्ये मी मध्ये काही लोकांनी तुम्ही छापलं लो होतं तसं आहे ते आम्ही अंदाज घेत होतो चर्चा करत होतो सर्वे करत होतो काय केलं तर बरोबरी आताच्या परिस्थितीमध्ये मोदींची एक बिरीज वाढेल मोदींना खासदार करायसाठी एक बिरीज आमच्या हात लोकसभेची शंभर टक्के त्यात असायला पाहिजे यासाठी काय करायला पाहिजे याचा <coughs> अभ्यास केल्यानंतर आमच्या लक्षात यायला लागलो की आजच्या परिस्थितीमध्ये आमच्या हात कॅलडे लोकसभा मतदारसंघात मोदींच्यासाठी मत त्यांना मिळवून द्यायचं असेल तर काही निर्णय घेण्याची आवश्यकता हो आहे काही पावलं उचलायला पाहिजे तशा पद्धतीची परिस्थिती आहे मग राहुलनीच सर्वे करून सगळ्यांच्याकडं मला त्याने माझ्यासमोर विषय ठेवला mm. की ही निवडणूक आता तर फार मोठ्या फरकानं कोण जिंकणार नाही mm. ही निवडणूक दहा ते पंचवीस हजारच्या फरकात ही निवडणूक घेऊन जिंकली मी राहिलो नाही तर ही निवडणूक पंचवीस हजार ते पन्नास हजारच्या टप्प्याच्या निवडणुकीचा फरक असतात आणि मीही यात उमेदवार झालो तर दहा हजार ते पंचवीस हजारचा फरक या निवडणुकीच्या निकालात असतात मग राहुलच्या सर्व्हेमधनं त्यांना असं सांगितलं की त्याचं जे अनालिसिस आहे त्यानं जे सर्वांशी चर्चा केली त्यांनी जी गणित मांडली राहुलला जी मत या लोकसभा मतदारसंघात पडतील त्याच्यापेक्षा साठ सत्तर हजार मतं मला जास्त पडतील